गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम सौराष्ट्र सोमनाथच श्रीशैल मल्लिकार्जुनम उज्जैन्यम महाकालम ओंकार महमलेश्वरम परल्य वैद्यनाथच डाकिन्य भीमाशंकरम सेतुबंधे तु रामेश नागेश दारुकावने वराणीसं तु विश्वेशं त्र्यंबकं गौतमी तटे हिमालय तु केदारं घुष्मेशं जय श्री वालये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना मंगलमय मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. येथून पुढच्या जीवनाची वाटचाल तुम्हाला सुख समृद्धीची, भरभराटीची, उज्ज्वल यशाची, आर्थिक विकासाची, आरोग्यदायी जावो हीच गणरायाचरणी, मारुतीरायाचरणी, छत्रपती शिवरायांचरणी, शंभू महादेवांचरणी आणि आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो. महाराष्ट्राच्या कुलस्वामिनी आदिशक्ती तुळजाभवानी आणि या आदिशक्ती आदिमायाचं वात्सल्य, मांगल्य आणि पावित्र्य माणसाच्या जन्माला घेऊन येणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब, उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराज आणि या महाराष्ट्राच्या मातेला छत्रपती शिवाजी महाराजांनी कसं जगावं हे शिकवल्यानंतर या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीतल्या प्रत्येक कणाला आणि मातीत जगणाऱ्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत कसं लढावं हे शिकवणारे धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज आणि माणसात माणूस आणणारे, एकमेकांबद्दल आदर निर्माण करून देणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, घरोघरी जाऊन शिक्षणाची ज्योत पेटवणारे महात्मा फुले यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो. शब्दाची गौरव पूजा करू असं जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं. आमच्या घरी दोन आहे तो शब्दांचं, आमच्याकडे शस्त्र शब्दांची, आमच्याकडे रत्न शब्दांची. आम्ही लोकांना काय वाटायचं म्हटलं तर ते शब्दच. आम्ही शब्दांनाच ईश्वर बनवतो आणि ईश्वराचं स्वरूप आम्ही शब्दातून मांडतो, अशी भूमिका जगद्गुरु तुकोबारायांनी घेतली. त्या शब्दाच्या माध्यमानं साक्षात ईश्वराला प्रकट करायचं सामर्थ्य आणि त्या सामर्थ्याच्या अगदमध्ये शिवजयंती सोहळ्याच्या रूपानं आपण सर्वजण इथं करत आहात. खरं तर शेतकऱ्याचा पहिला राजा म्हणून ज्याचा उल्लेख केला जाईल तो भगवान श्रीकृष्ण. शेतकऱ्यासाठी या देशामध्ये पहिलं आंदोलन करणारा राजा भगवान श्रीकृष्ण. गनिमी काळाचा उद्गाता तो भगवान श्रीकृष्ण. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य उभं केलं ते पाठीमागं भगवान श्रीकृष्णाची प्रचंड मोठी प्रेरणा होती, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांना खऱ्या अर्थाने श्रीकृष्ण कळाले असं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रातून आमच्या लक्षात येतं. छत्रपती शिवाजी महाराज नुसतं हरे कृष्ण हरे कृष्ण म्हणत बसले नाही, तर कृष्ण नीतीचा त्यांनी अचूक वापर आपल्या जीवनामध्ये आणि आपल्या कार्यकर्तृत्वामध्ये केला. आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज की जय जय म्हणून चालणार नाही, तर शिवनीतीचा वापर प्रत्यक्ष आम्हाला आमच्या जीवनामध्ये आणि आम्हाला आमच्या कार्यकर्तृत्वामध्ये करता आला तर खऱ्या अर्थानं शिवछत्रपतींसारखं नवं चरित्र उभं करता येईल, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे.
जगद्गुरु तुकोबारायांचा काळ आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ हा बऱ्यापैकी एकसारखा होता. जगद्गुरु तुकोबाराय भक्तीच्या मार्गे साधना करत होते, तर छत्रपती शिवाजी महाराज शक्तीच्या माध्यमाने पुढे जात होते. ज्या पुणे भागामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केलं, त्याच पुणे भागामध्ये जगद्गुरु तुकोबाराय लोकमाणसांची मने घडवण्याचं काम करत होते. कारण पराभव पहिल्यांदा रणात होत नाही, पराभव पहिल्यांदा मनात होतो आणि मनाला पराभूत झालेली माणसं रणात कधीही जिंकू शकत नाही आणि मनाला जिंकलेली माणसं रणात कधीही पराभूत होऊ शकत नाही. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. स्वराज्याचा शिलेदार म्हणून एखाद्याला रणात उतरवण्या अगोदर त्याला मनातून घडवलं पाहिजे, ही जगद्गुरु तुकोबारायांची सगळ्यात मोठी भूमिका होती. त्यामुळे स्वराज्याचे पाईक तयार करायचं काम हे जगद्गुरु तुकोबारायांनी केलं आणि खऱ्या अर्थाने हे पाईक छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यासाठी पुढे उभं राहिले, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. नाहीतर तानाजी बरोबर कोंढाण्यावर लढणारा शेलार मामा नक्की होता कुठला, तर तो देहूपासून तीन मैलांवरती असणाऱ्या शेलारवाडीचा, जो जगद्गुरु तुकोबारायांच्या कीर्तनातून उभा राहिला होता, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. त्यामुळे हे कीर्तन कार्यक्रम का महत्वाचे, हे जागरण परायण का महत्वाची, हे श्री दुर्गा माता देऊळ का महत्वाची, हे गडकोट मोहीम का महत्वाची, हे बलिदान मास का महत्वाचे, तर यातूनच मनं घडली जातात आणि मनच राष्ट्र रक्षणासाठी परत उभं राहिली जातात. हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या रूपानं खरी अर्थाने या महाराष्ट्राच्या मातीनं पाहिलं, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. धर्मवीर छत्रपती वयाच्या तेरा चौदाव्या वर्षी संस्कृतमध्ये भूतभाषण नावाच्या ग्रंथामध्ये लिहितात, व्यसनाधीनाच्या सर्वनाभूपती परिवर्तिता सप्तदोषता मृतम जीवस्तुत्या. म्हणजे बुद्धिमान तरुणांना सात दोषापासून दूर राहावं. एक त्याने जुगार खेळू नये, दोन त्याने खोटं बोलू नये, तीन त्याने परस्त्रीचं व्यसन करू नये, चार त्याने मादक द्रव्याचं सेवन करू नये, पाच त्याने असुरक्षित ठिकाणी एकट्याने फिरायला जाऊ नये, सहा त्याने मनातलं गुपित कुणाला सांगू नये आणि सात त्याने संगत चुकीची करू नये. आणि या सात गोष्टीचं जर आपण सर्व तरुण मुलांनी पालन केलं तर आयुष्यामध्ये आपल्याला कुठल्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि आज खरी अर्थानं आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंत्या खूप करतो, डीजे लावून दौडे खूप असतात, पण छत्रपती शिवप्रभूंची कृती करणारा शिवपाईक आपल्या घरामध्ये जन्माला आला पाहिजे. आपल्या आईच्या प्रत्येक गर्भात आणि वडिलांच्या वीर्याच्या प्रत्येक थेंबात छत्रपती शिवप्रभूंची भक्ती करणारा, भगवान महादेवाची भक्ती करून भस्मासुराचा भस्म करणारा नारायण आपल्या घरामध्ये जन्माला आला पाहिजे. रावणाचा वध करणारा, रामतत्व पाळणारा रामभक्त आपल्या गर्भी जन्माला आला पाहिजे. शेतकऱ्यासाठी गोवर्धन पर्वत करंगळीवरती उचलणारा श्रीकृष्ण भक्त आपल्या घरामध्ये जन्माला आला पाहिजे. छत्रपती शिवशंभूंच्या विचारांचा शिवपाईक आपल्या घरामध्ये जन्माला आला पाहिजे. फाटक्या जीन्स घालणारा, किडलेले दात असणारा, मावा विमल तंबाखू पान खाऊन पिचकाऱ्या मारणारा, दारू पिऊ नका गटरामध्ये उकरड्यावरती पडणारा कोल्हा कोल्हा कुत्रा आपल्या घरामध्ये जन्माला नाही आला पाहिजे.
आणि खऱ्या अर्थानं आयुष्याचा अर्थ तरी काय आहे? आपल्या बापाच्या छताला अग्नी देणं आणि आपल्या छताला अग्नी देण्यासाठी एखादा वारसदार तयार करून ठेवणं, या दोन छतामधलं अंतर काढणं, याचा अर्थ आयुष्य जगणं. याच्यामध्ये काय आहे? म्हणजे करायचं आहे काय? वाईट त्याचं वाटतं. कधी आळंदीला गेला तर ज्ञानेश्वरांच्या पादुकांवर प्रकाशाचा लखलखाट दिसेल, पण ज्ञानाचा प्रकाश पसरवणारा ज्ञानोबा मात्र आता तिथे भेटत नाही. कधी देहूला गेला तर इंद्रायणी आजही संत वाटेल, पण इंद्रायणीच्या काठावर अमृतवल्ली फुलवणारा माझा तुकोबा मात्र आता तिथे दिसत नाही. आता गाड्या भरपूर आल्या, फॉर्च्युनर आली, तवेरा आली, बोलेरो आली, स्कॉर्पिओ आली, मारुती आली, इंडिका आली, इंडिको आली, पण समाज कल्याणासाठी जगभ्रमंती करणारा एकही नामदेव आता कुठल्या रस्त्यावरती दिसत नाही. ही सगळ्यात मोठी अडचण आहे. अब्जोपती करोडपती खूप झाले, पण एक फुटकं गाडगं आणि एक झाडू एवढी ज्याची इस्टेट, पण जो गावागावासाठी स्वच्छतेची श्रीमंती बहाल करत गेला असा एकही संत गाडगे बाबा आता कुठं गावात दिसत नाही. ही सगळ्यात मोठी अडचण आहे. बागायतदार भरपूर झाले, पण कांदा मुळा भाजी अवघे विठाई माझी असं म्हणणारा सावता माळी कुठल्या शेतात पाणी पाजताना भेटत नाही. ही सगळ्यात मोठी अडचण आहे. आता अलीकडे पलीकडे राजा खूप झाले, पण रयतेच्या देवावर सुखाचं छत्र ठेवावं यासाठी स्वतःच्या आयुष्याचा नतंगन करून टाकणारा एकही राजा शिवाजी कुठे भेटत नाही. ही सगळ्यात मोठी अडचण आहे. आता आपले पोरं अमेरिका, रशिया, चीन, जपानला पुष्कळ जातात आता, पण माझ्या भारतीय धर्मसंस्कृतीची पताका अमेरिकेच्या शिकागोमध्ये नेऊन फडकवणारा एकही स्वामी विवेकानंद कुठल्या विमानात दिसत नाही. ही सगळ्यात मोठी अडचण आहे. आता आपली पोरं ऐन तारुण्याच्या काठावर खूप मारतात, पण इंद्रायणी भीमाभीमेच्या तीरावर मरणाला निधड्या छातीला सामोरा जाणारा एकही छत्रपती संभाजी राजा भेटत नाही. ही सगळ्यात मोठी अडचण आहे. आता अलीकडे पलीकडे देवी खूप झाल्या, पण समाजाला समाजाचं पुण्य बहाल करून देणारी पुण्यश्लोक अहिल्या कुठं दिसत नाही. ही सगळ्यात मोठी अडचण आहे. आता थंडीच्या दिवसात शाली पांघरणारे खूप भेटले, पण येता जाता कुडकुडणाऱ्यांच्या अंगावर प्रेमाची शाल पांघरणारा संत कबीर कुठल्या रस्त्यावरती दिसत नाही. ही सगळ्यात मोठी अडचण आहे. आता खरं तर घराघरामध्ये आया खूप झाल्या, पण छत्रपती शिवाजी महाराज पैदा करणारे जिजाऊ कुठं दिसत नाही. ही सगळ्यात मोठी अडचण आहे. आता आम्ही घडतो काय? आम्ही खरंच ज्ञानोबा घडतो का? आम्ही खरंच तुकोबा घडतो का? आम्ही खरंच विवेकानंद घडतो का? माझ्या विवेकानंदांना शंभर युवक हवे होते, फक्त मी राष्ट्र बदलून दाखवीन म्हणाले ते, पण दुर्दैव या देशाचं, कोट्यवधींच्या लोकांच्या लोकसंख्येच्या या देशात त्यांना शंभर युवक मिळाले नाही जे राष्ट्रासाठी जीवन समर्पित करतील. हे सगळ्यात मोठी शोकांतिका आमची. करा कोणी शिवाजी महाराज जन्माला यावं दुसऱ्याच्या घरात, आपल्या डोक्याला ताप नको आहे, ते कार्ट सांभाळायचं होय ना? किती दिवस? मला कधीतरी विचार करा असं वाटतं, छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले असते तर तुमच्या माझ्या पाठोपाठ तयार झाले असते. स्वामी विवेकानंद झालेच नसते तर तुमच्या माझ्या भारतीय धर्मसंस्कृतीची पताका जगभर फडकली असते. महात्मा फुले जर जन्माला आले नसते तर स्त्री शिक्षणाचे दार उघडले असते. सावित्रीबाई फुले जर भिडेवाड्यामध्ये शिकवायलाच गेल्या नसत्या तर आपल्या महिला भगिनींनी एवढी उंच झेप घेतली असती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गावकोसा बाहेरच्या वस्त्यांसाठी काम केलं नसतं तर आज गावकोसा बाहेरच्या वस्त्या गावात कधी राहिल्या असत्या.
ह्या माणसांनी केलं म्हणूनच तुमच्या माझ्या वाट्याला हे सुखाचं भाग्य आलं. आता आम्ही जर काही नाही केलं तर उद्याच्या पिढ्यांनी काय करायचं हा सगळ्यात मोठा चिंतेचा विषय आहे. किती दिवस होता शिवाजी महाराजांची जयंती साजरी करणार आम्ही? शिवाजी महाराजांनी याच्यासाठी नव्हता प्रपंच मांडला की तो पुढचे हजार वर्ष माझ्या तीन तीन वर्षात जयंती साजरी झाली पाहिजे. शिवाजी महाराजांनी कर्तृत्वाचा प्रपंच एवढ्यासाठी मांडला की माझ्या या पराक्रमातनं माझ्यासारखे असे हजारो शिवाजी इथं तयार झाले पाहिजे. पण दुर्दैवाची गोष्ट आहे, गेल्या साडेतीनशे वर्षात आम्ही एकही दुसरा शिवाजी तयार नाही करू शकलो. हे सगळ्यात मोठी अडचण आहे. विद्यापीठ नव्हते त्यांच्या काळात, महाविद्यापीठ नव्हते त्यांच्या काळात, ना क्लासेस होते, तरी ही माणसं मोठी झाली. आता सारा आहे, अफाट आहे, तरी शिवाजी महाराज, ज्ञानोबा, तुकोबा कुठल्या विद्यापीठांना बाहेर पडताना दिसत नाही. ही सगळ्यात मोठी अडचण आहे. माणसं कालही जन्माला येत होती, माणसं आताही जन्माला येतात. माणसांची गर्दी कालही होती, माणसांची गर्दी आजही आहे. पण कालच्या माणसांच्या गर्दीत माणसं होती, आताच्या माणसांच्या गर्दीत माणसं शोधावी लागतात. ही सगळ्यात मोठी अडचण आहे. आम्ही घडवत आहोत, काय घडवत आहोत? आम्ही जर माणसंच घडवत नाही तर नेमकं करतो काय, हा सगळ्यात मोठा चिंतेचा विषय आहे. मला माझ्या युवा पिढीच्या भवितव्याबद्दल काळजी तिथे वाटते. सगळ्यात मोठी काळजी होती माझी. काय काय म्हणून घडवतो आम्ही त्यांना? इंजिनियर पूल बांधतात, पण पुला खालून पाणी जाण्याच्या ऐवजी पाण्यातून पूल वाहून जातात. रक्षण करता म्हणून डॉक्टरांना आम्ही मानतो, तो डॉक्टर किडण्या चोरणारा ठरतो. शिक्षण आम्हाला डॉक्टर बनवेन, इंजिनियर बनवेन, पण माणूस त्याचं काय? त्या काळात माझ्या महाराष्ट्रातली पोरं अडाणी होती, शिकली नव्हती. त्या काळात माझ्या महाराष्ट्रात एकही वृद्धाश्रम नव्हता. पण माझ्या महाराष्ट्रातली पोरं शिकली आणि महाराष्ट्राच्या तालुक्या तालुक्याने वृद्धाश्रमाची निर्मिती झाली. जा एखाद्या वृद्धाश्रमात काही म्हातारी जोडी खितपत पडलेली दिसते, सहज प्रश्न विचारा, तुमची पोरं काय करतात? तो त्या वृद्धाश्रमातला म्हातारा सांगेल, माझा पोरगा डॉक्टर आहे, माझा पोरगा इंजिनियर आहे, माझा पोरगा वकील आहे, माझा पोरगा प्राध्यापक आहे. पण त्या वृद्धाश्रमातला एकही म्हातारा असं नाही म्हणणार की माझा पोरगा अडाणी शेतकरी आहे. कारण अडाणी शेतकऱ्यांचे आईबाप कधी वृद्धाश्रमात पोहोचत नाही. हे सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. कसला संस्कार देतो आमच्या शिक्षणाला? माझा मुलगा शिकला पाहिजे, माझा मुलगा पदवीधर झाला पाहिजे, कशासाठी? आई वडिलांना घराबाहेर काढण्यासाठी? अरे जरा तुझ्या मायेची आठवण बघ. दिवस लेका जेव्हा पोटाला नव्हता म्हणून किती केलं नवस, इथून तिथून तिच्या नवसाला देव तुला पावला, तुझ्यासारखा हिरा तिच्या पदरामध्ये घावला. लहानपणी माई तुला शेतात न्यायची, तुला ऊन लागू नये म्हणून स्वतःच्या पदराच्या सावलीत येऊन राहायची, तुला भूक लागल्यावर तू टाइम टाइम रडायचंस आणि माईचं दूध संपलं नाही त्याचं रक्त सुद्धा ओढायचंस. रक्त दूध असलं का ते रक्ताचा तुझं ठेवमान पवित्राच्या मातीचा करू नको अपमान. आता फक्त एक कर, तू दारातल्या माईला घरात तेवढा आण, किती दिवस जगणारे लोक झाडावरचं पिकलं पान. तू गोडगोड खा, पण म्हाताऱ्या माईले म्हाताऱ्या माईसाठी शिळी भाकर तरी वाढ, आणि ती भाकर वाढायला तुझी बायको आडवी आली ना, तिला घराबाहेर काढ.
विद्यापीठाच्या मुलाखती घेत होते एपीजे अब्दुल कलाम. माशेलकर सोबत होते आणखी दोघं तिघं. आणि कुलगुरू पदासाठी आलेल्या प्रत्येक उमेदवारांना एपीजे अब्दुल कलाम एकच प्रश्न विचारत होते, तुमचे आईवडील काय करतात? माशेलकरांना आश्चर्य वाटलं, कुलगुरू पदाच्या मुलाखती आहेत, प्रशासनातला प्रश्न विचारावा, शिक्षण क्षेत्रातला प्रश्न विचारावा, हा काय प्रश्न झाला, तुमचे आईवडील काय करतात? मुलाखती संपली, त्यांनी एपीजे अब्दुल कलामांना नेहमी विचारलं, साहेब प्रशासनातला प्रश्न विचारावा, शिक्षण क्षेत्रातला प्रश्न विचारावा, हा काय प्रश्न झाला, तुमचे आईवडील काय करतात? एपीजे अब्दुल कलाम त्यावेळेस म्हणाले, जो माणूस स्वतःच्या आईबापाला सांभाळू शकत नाही तो विद्यापीठ काय सांभाळणार, ते समाज काय सांभाळणार, ते राष्ट्र काय सांभाळणार? कसली पिढी तयार करतो आम्ही? सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे ती ही आहे. पोपट तयार केलेले प्रतिज्ञा म्हणणारे फक्त भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. हायवेवर अपघात झालेला असतो, रक्तात आणि तडफडत असतो, आणि शेजाराला जातो, त्याच्याकडे पाहतो, चुचू करतो आणि पुढे निघून जातो. इतर वेळा छातीकडे सांगतो भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. अरे बांधवच तडफडत होता तिथं, बांधवच होता तू, नुसतं बोलावं काय होतं? कृती काय झाली आमची? देशाबद्दल किती प्रेम पाहतं आमचं? पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, नाहीतर भारत पाकिस्तानची क्रिकेटची मॅच, नाहीतर एखादं कारगिल. इथं इथं आपल्या देशात देशोदेशींचे विद्यार्थी येतात शिकायला. देशो.